मराठा आरक्षण आणि ओबीसींचं संरक्षण याचं काय व्हायचं ते होईल, परंतु आपलं राजकारण मात्र व्यवस्थित झालं पाहिजे. म्हणून समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये आपला हस्तक्षेप हा थेट राहायला पाहिजे. यासाठी sharadpawar, eknathshinde, devendrafadanvis, Chhagan Bhujbal आणि अन्य काही आजूबाजूचे नेते यांनी मनोज जरांगे पाटील, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांना एकमेकाशी व्यवस्थितपणे एकमेकांसमोर उभं केलेलं आहे आणि त्याच संबंधी आपण विश्लेषण करणार आहोत ते सर्वसामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे हे राजकारणाच्या निमित्ताने, समाजकारणाच्या निमित्ताने झालेले बर्मुडा ट्रायंगलमध्ये नेमकं काय घडतंय, कोण गायब होतंय, कोण समोर येतंय आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कुणाचे नेमके किती आमदार निवडून आले पाहिजे, तेव्हा एकेकाने कसे फासे टाकलेले आहेत या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. आता बघा, मी जाणीवपूर्वक सुरुवातीला devendrafadanvis, sharadpawar, eknathshinde, Manoj Jarange Patil, Laxman Hake या सगळ्यांची नावं घेतलेली आहेत आणि एक नाव मला त्याला असं जोडायचं आहे ते म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ हे प्रत्येक त्रैराशिकामध्ये, त्या गणितामध्ये, त्रिमतीय गणित जे आहे राजकारणातलं सध्याचं, त्या दोन्हीकडे आपली बाजू सुरक्षित ठेवून अलगदपणे पडद्याआड पावले टाकताना दिसत आहेत. तसाच त्यांच्या हालचालीवरून निष्कर्ष काढता येऊ शकतो. आता ते कसं ते बघा. ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी मधून आरक्षण द्या यासाठी मराठवाड्याची, maharashtra ची जी काही आंदोलनात्मक भूमी जी आहे त्याला कायदेशीरपणे वळण देण्याचा प्रयत्न चालवला होता आणि बीडमध्ये नको त्या घटना जाळपोळीच्या घडल्या. जरांगे पाटील यांच्या तोंडाचा पट्टा हा व्यवस्थितपणे वर्मी बसायला लागला आणि ते घाव सहन न झाल्यामुळे छगन भुजबळ यांना devendrafadanvis जे ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहे असं म्हणतात त्यांनी उभं केलं आणि छगन भुजबळांचा त्यांनी दिलेला, न देऊ केलेला किंवा देऊ केलेला कुठलाही म्हणा राजीनामा स्वीकारला, तो स्वीकारला नाही, तो भाषणात गुंडाळला.
आणि एक जबाबदार मंत्री म्हणून अधिकार ठेवले. दुसरीकडे छगन भुजबळांना चिंता की आपलं ओबीसी म्हणून जे राष्ट्रीय स्तरावरचं जे नेतृत्व आहे त्याला तर धक्का लागला नाही पाहिजे आणि विशेषतः जे सक्रिय राजकारण आपण करतो, म्हणजे आधी sharadpawar यांच्याबरोबर आपण राजकारण सुरू केलं 90च्या दशकामध्ये, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेशी आपण दगाफटका केला, त्याच्यानंतर त्या दगाफटक्याची शिक्षा म्हणून आपल्याला तोंड लपून फिरवा लागणार आहे म्हणून संरक्षणामध्ये पण ते अनेक वर्ष फिरले, अनेक महिने फिरले आणि शरद पवारांनी त्यांना आश्रय दिला. मग त्यावेळेला त्यांनी निमित्त असं सांगितलं की मंडल कमिशन जे VP Singh सरकारने लागू केलेलं आहे ते maharashtraमध्ये लागू केलं पाहिजे, ओबीसींना संरक्षण दिलं पाहिजेत आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा त्याला विरोध आहे म्हणून मी शरद पवारांशी जुळून घेत आहे असं त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेला. खरं कारण तर कसं होतं की पंत मनोहर जोशी यांच्याशी पटत नव्हतं आणि त्यांना विरोधी पक्ष नेतेपद सगळं मिळत चाललेलं होतं. ते खरं दुःख छगन भुजबळांच्या उराशी होतं. आता आज छगन भुजबळ यांच्या उराशी काय दुःख आहे आणि मग ते या दोन्ही जे बाजू आहेत, म्हणजे एकीकडे असं बोललं जात आहे की sharadpawar मुख्यमंत्री eknathshinde यांना बंद दाराआड काही टिप्स देऊन बसलेले आहेत. दुसरीकडे devendrafadanvis हे छगन भुजबळ आणि eknathshinde यांच्याशी उघडपणे एक सरकार म्हणून काही बोलत आहेत की तुम्ही असं बघा, तुम्ही मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ओबीसी मधून द्या, त्याच्याकडे तुम्ही पहा, असं मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. दुसरीकडे छगन भुजबळांना सांगितलेलं आहे की तुम्ही आता काहीतरी बोला, बोलल्याशिवाय तुमचं नेतृत्व उभं राहणार नाही आणि जेणेकरून अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पार्टीला मते जास्तीत जास्त मिळतील लोकसभा निवडणुकीमध्ये, आता विधानसभेत तर पाहिजेत. म्हणजे ह्या दोन बाजू, म्हणजे बघा sharadpawar eknathshinde यांचं जुळलं जात आहे आणि मग हे जुळलेलं असताना तिथे छगन भुजबळ सुद्धा आहेत. आता हे पटतंय का ते बघा. आता ते राजकारण आहे, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. म्हणजे आपण एक चर्चा केलेली आहे या चॅनलवर, पवारांच्या गलबतात खलबत, तिथं eknathshinde आणि sharadpawar यांचं कसं जुळतंय, ते तसे लक्षणं कसे आहेत, त्यांच्या भेटीगाठी कशा होतात आहे. आता भले शरद पवारांनी कितीही खुलासा करो, परंतु हे असं घडतंय, मग तिथं छगन भुजबळांचं काय असा प्रश्न पडणार. छगन भुजबळ तर तुटून पडलेले आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध आणि मोठ्या त्वेषाने बोलत आहेत, तालेवार भाषण करत आहेत.
सगळ्यांना ओबीसी समाजाला मी संरक्षण देणार, त्यांच्या आरक्षणाला धक्का लावू देणार नाही, अशा पद्धतीचे ते आक्रमकता त्यांनी दाखवलेली आहे. दुसरीकडे त्यांनी इम्पेरिकल डाटा दिला पाहिजे, अमुक दिला पाहिजे, 395 जातींचं काय, अजून जातींचा समावेश झाला पाहिजे, अशा पद्धतीचा अभ्यास सुरू केलेला आहे. सांगतात ते मराठ्यांना आरक्षण द्यायला माझा विरोध नाहीये, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, परंतु ओबीसी मधून नको, अशी त्यांची ती भूमिका मांडत आहेत. मग इकडे राजकारण म्हणून ते काय करतात आता बघा, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फटका नाही म्हटलं तरी त्यांना बसला, म्हणजे भारतीय जनता पार्टीला जसा बसला माधव फॉर्म्युलामध्ये, तसा छगन भुजबळांपुरतं जर बोलायचं झालं तर छगन भुजबळांची लोकसभा निवडणूक लढून खासदार होण्याची जी इच्छा होती त्याच्यावर पाणी पडलं. म्हणजे amitshah यांना असं वाटत होतं की छगन भुजबळांना नाशिकमधून उभं करायचं, परंतु ते काही जमलं नाही. मग ते अजित पवारांवर नाराज झाले, एकनाथ शिंदेंवर नाराज झाले, प्रफुल्ल पटेल यांच्यावर नाराज झाले. आणि मग आता मध्येच काही दिवस ते शांत राहतात, 10-15, तुम्ही बघा छगन भुजबळांचं जर काढलं म्हणजे अगदी मनोज जरांगे पाटील यांनी असं म्हणावं की आता ते बाबा कुठे गेला काय सध्या काही बोलत नाही, असंही त्यांनी म्हणावं, पण छगन भुजबळ मध्येच उसळी मारतात. मग छगन भुजबळ हे बारामतीला ज्यावेळेला ajitpawar यांच्यासह सभेला संबोधित करत होते त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की बघा sharadpawar हे आग लावण्याचे उद्योग करत आहेत, तिकडे सर्व पक्षीय बैठकीला त्यांनी कोणाला येऊ दिलेलं नाही आणि हे उद्योग कुठेतरी थांबवा अशी त्यांनी थेट टीका तीही बारामतीमध्ये जाऊन शरद पवारांवर केली, नाव घेऊन केली. आणि त्याच्यात चूप म्हणजे 12 तास होत नाही, 24 तास होत नाही, त्याच वेळेला ते सिल्वर वोकवर पोहोचले. सिल्वर वोकवर पोहोचले आणि तिथं त्यांनी म्हणे 1.5 तास ते तात्काळत बसले. sharadpawar हे आजारी होते तरी देखील ते माझ्याशी बोलले आणि मग पुढे त्यांचं पाऊण तास, तास, 2 तास त्यांची चर्चा झाली. आणि मग छगन भुजबळ यांनी प्रसार माध्यमांना काय सांगितलं? प्रसार माध्यमांना त्यांनी असं सांगितलं की मी त्यांना सांगितलं की तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, maharashtra चे लोकनेते आहात, तुम्हाला तो अधिकार आहे, त्यामुळे या आरक्षण प्रश्नी तुम्ही लक्ष घालायला पाहिजे असं त्यांनी म्हटलं. मग sharadpawar यांनी प्रसार माध्यमांना काय म्हटलं, किंवा ते जे समोर आलंय वक्तव्य छगन भुजबळांचं आणि शरद पवारांचं त्या भेटीनंतर, ते काय आलेलं आहे की sharadpawar असं म्हणाले की नेमकं या महायुतीच्या सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्याशी नेमकं काय बोलणं झालेलं आहे केलेलं आहे हे मला काय माहिती नाही. आणि मग कशाला त्या सर्वपक्षीय बैठकीला जा, सरकार आहे, सरकारला निर्णय घेण्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळं जसं त्यांनी 10% स्वतंत्र आरक्षण दिलं एसीबीसीचं, आम्ही त्याला पाठिंबा दिला, मग आता सरकारने पुढं करावं आणि आम्हाला सांगावं, आम्ही त्यांना होकार भरू, किंवा मग केंद्राने ठरवावं 50% मर्यादा ओलांडता येते काय ते त्याच्या बघावं, असं शरद पवारांनी भूमिका मांडली.
इथे आता छगन भुजबळ यांनी जी आपली कैफियत मांडली शरद पवारांकडे, ती काय मांडली असावी की बघा मला लोकसभा तर काय मिळाली नाही, बरं आता मला येवल्याला विधानसभा लढवायची, तुम्ही तिथे पहिली जी सभा आमच्या विरुद्ध जी घेतली, सगळ्या जे अजितदादा पवार यांच्या बरोबर जे गेले मंत्री झाले, आणि पहिली सभा तुम्ही येवल्यात घेतली आणि तुम्ही असं म्हटला की माझी चूक झाली उमेदवार देऊन, भुजबळांना उमेदवारी देऊन, आणि मग आता मी काय करावं, आता लोकसभा तर हातातून गेली, मधल्या काळात राज्यसभेची संधी आली होती ती पण हातातून गेली, आता विधानसभेला मनोज जरांगे पाटील हे मला आता कसं निवडून आणतील बरं, ते पाडतीलच मला, मी काय करावं याचा मला सल्ला द्या, असं त्यांनी शरद पवारांना विचारलेलं असणार आहे. ते कितीही नकार दिला, राजकारणात काय की जे दिसतं तसं नसतं. आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी छगन भुजबळांना लखोबा लोखंडे असं म्हटलं होतं की तो मी नव्हेच, यामधला जे प्रिन्सिकरांचं जे मुख्य पात्र रंगलेलं होतं, आचार्य अत्रे यांनी लिहिलेलं ते नाटक. मग छगन भुजबळ तर हे एकदम कमालीचे जादूगार आहेत, त्यामध्ये कधी कुठलं सोंग घेतील, कुठे काय करतील. त्यांनी महापौर पदाच्या काळात shivsena नेते म्हणून कर्नाटक बेळगाव सीमा तिकडं कसे ते गेले होते वगैरे, त्याच्या सगळ्या कहाण्या त्यांनी चित्रपट अनेक काढलेले, त्यांना ती कला अवगत आहे. मग त्यांना ते लखोबा लोखंडे असं म्हटले होते. मग आता ते त्यांचं हे जे अभिनय कला जी आहे ती राजकारणामध्ये कामाला येतेच. आणि मग त्यांनी ते शरद पवारांना तो त्या भेटीमध्ये सल्ला विचारला आणि दुसरं एक असं सांगितलं त्यांनी की आता पवार साहेब मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार. मुख्यमंत्री eknathshinde वर्षावर जणू वाटच पाहत बसले होते की sharadpawar हे आपल्या भेटीला कधी येणार आहे. मग 4-8 दिवसामध्ये ती भेट झाली, मग त्यांच्यामध्ये चर्चा झाली. मग त्याच्यानंतर सर्वपक्षीय बैठक झाली का? त्याच्यानंतर सर्वपक्षीय बैठक झालेली नाही, हे लक्षात घ्या. आधी एक बैठक झाली होती सुरुवातीला, तेव्हा sharadpawar तिथं होते. दुसऱ्या सर्वपक्षीय बैठकीला नव्हते आणि त्यांनी नव्हतेच नाही तर त्यांना कुणाला जाऊही दिलं नव्हतं. मग छगन भुजबळांनी जे लोकांना दिसतंय समोर, मग राजकीय प्रहार, मग कसे विरोधात आहोत आम्ही वगैरे असं दाखवण्यासाठी ते सगळं त्याच्यावर वक्तव्य जे करायचं ते केलं. परंतु मुख्यमंत्री eknathshinde आणि sharadpawar यांची भेट घडवून आणण्यासाठी छगन भुजबळांनी केलेली वक्तव्य, त्यांनी केलेली मनधरणी, त्यांनी केलेली टीका, याचं सगळं फलित, त्याचा आउटपुट म्हणजे sharadpawar आणि eknathshinde यांची अंतर्गतपणे जी नाळ जुळलेली आहे ती अशी. इकडे आता eknathshinde यांच्या वर्चस्वाला मुख्यमंत्री म्हणून आणि त्यांच्या लोकप्रियतेला एक त्याचा धसका घेऊन devendrafadanvis आपलं काम करतात.
की आता भाजपला ओबीसी मतदारांची आवश्यकता आहे वगैरे हे सगळं जरी असलं तरी eknathshinde हे आता वरचढ ठरलेले आहेत. आपण काही सुरुवातीचे काही काळ आपण सुपर सीएम आहात असं दाखवून देण्याचा प्रयत्न जरूर केला. एकनाथ शिंदे यांना चिठ्ठी दे, त्यांना बोलवतं कर, त्यांना रेफरन्स दे किंवा मध्येच वक्तव्य कर, त्यांना अडव, हे सगळं सगळं झालं. मग ते त्याला चिडून अगदी खासदार श्रीकांत शिंदे यांनी एक जाहिरात देखील दिली होती मधल्या काळात. मग आता तर 160 जागा लढवायच्या आहेत, मुख्यमंत्रीपद आपल्याला घ्यायचंय. आपले सगळे समर्थक म्हणतात आहे की मुख्यमंत्री शेवटी कोण होणार, तर फडणवीसच होणार असं बोललं जात आहे. मग आता एकनाथ शिंदे तर वरचढ झालेले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा स्ट्राईक रेट मोठा आहे भारतीय जनता पार्टीपेक्षा. 7 खासदार निवडून आले, आपले 9 आले, आपण 23 जागा लढवल्या, त्यांनी 15 लढून किती आणले, निम्मे म्हणजे 50% झाला. आपलं काय झालं? या सगळ्या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांना शह द्यायचा कसा? मग आता छगन भुजबळ तर डबल ढोलकी झालेले आहेत. मग आता काय करायचंय म्हणजे छगन भुजबळ डबल ढोलकी म्हणजे आतून तिकडे बाहेरून आपल्याकडं असं ते दाखवायचं. मग आता छगन भुजबळांना बाजूला केलं तर मग आता काय करायचंय? मग छगन भुजबळांच्या मार्फतच म्हणा किंवा काय असेल ते असं म्हणा की लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे ज्या जोरकस पद्धतीची भाषा वापरत आहेत आणि ते त्यांच्या हक्काचं बोलत आहेत, त्यांच्या मुद्द्यांना मी त्यांच्या मुद्द्यांवर टीका करत नाहीये, त्यांच्याकडून जे वदवलं जात आहे त्यांचा, जसं जरांगे पाटील यांच्या मागे sharadpawar आहेत, अमुक आहे, तसं बोललं जात आहे. दुसरं काय बोललं जात आहे, लक्ष्मण हाके आणि वाघमारे काय म्हणतात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सगळं घडवून आणतात आहे, जरांगे पाटील यांना एंटरटेन करत आहेत. आता काल रात्री तर त्यांनी काय टीका केली मुख्यमंत्र्यांवर की 20 कोटीचा रेट चालू आहे उमेदवारीचा वर्षा बंगल्यावर. दुसरं वाघमारे असं म्हटले की आपल्या गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी मराठा म्हणून एकनाथ शिंदे नाटक करत आहेत, जरांगे पाटील यांना एंटरटेन करत आहेत वगैरे वगैरे, ती टीका झालेली आहे. म्हणजे मग ह्या यांचा हाके आणि वाघमारे यांचा बोलवता धनी आता कोण असावा, तर ते devendrafadanvis असावे. असं ते बर्मुडा असं एक अशी एक युती जी छुपी युती किंवा छुप सगळं कारस्थान असं शिजलेलं असावं अशी चर्चा आहे सगळीकडं. आणि तसं त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून, कृतीतून, प्रसार माध्यमातून जे काही येत आहे समोर लोकांच्या सोशल मीडियामधून येत आहे ते अशा प्रकारे येत आहे. म्हणजे प्रत्येकाला काय आहे की कुणाला devendrafadanvis यांना मुख्यमंत्री व्हायचं, एकनाथ शिंदे यांना डावलून, एकनाथ शिंदे यांना कसंही करून उद्या वेळ पडली तर शरद पवारांची सोबत घ्यायची आहे.
दुसरीकडे आतापर्यंत कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी केलं नाही ते काम करून दाखवायचंय, शेतकरी पुत्र म्हणून दाखवायचंय, मराठा जातीतला कणखर नेता म्हणून दाखवून द्यायचंय, छत्रपती शिवरायांची शपथ घेतलेली आहे, मग मराठा मतं आपल्याला पाहिजेत, कारण की जसं संदीपान भुमरे मराठवाड्यामध्ये निवडून आणले त्या पद्धतीचे आमदार आपल्याला सगळीकडे निवडून आणायचे आहेत. मराठवाड्यापुरतं बोलायचं तर आपल्याला जास्त आमदार निवडून आणायचे आहेत. उद्धव ठाकरेंकडे 3च आमदार आहेत, आपल्याकडे जवळपास 9 आमदार आहेत, हे सगळं बघायचं आहे. पुन्हा इकडं भारतीय जनता पार्टीचे जे 16 आमदार आहेत त्यांचं काय व्हायचं ते होईल, पण आपल्याला जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे, त्यावेळेला मनोज जरांगे पाटील यांची सोबत लागणार आहे, म्हणून त्यांचं गणित वेगळं आहे. छगन भुजबळांचं जसं मी सांगितलं की त्यांना आता चिंता पडलेली आहे की राज्यसभा गेली, लोकसभा गेली, आता विधानसभेत तरी त्यांना निवडून यावं लागणार आहे, मग त्यासाठी त्यांचं वेगळं आहे. हे असं सगळं आहे. आणि मग हे आंदोलन, मग हे सामाजिक आंदोलन जे आहे, मग आता मनोज जरांगे पाटील यांनी काय केलेलं आहे, यांनी eknathshinde यांच्यावर टीका न करणं किंवा शंभूराज देसाई कशा पद्धतीने हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करत आहेत, 11 अधिकाऱ्यांचं कसं मंडळ गेलेलं आहे, आणि काल रात्री तर शंभूराज देसाई यांनी सांगितलेलं आहे, काय सांगितलेलं आहे, जे 3 माजी न्यायमूर्ती आहेत, गायकवाड आहेत, शुक्रे आहेत आणि संदीप शिंदे आहेत, ते विचार करतात आहे की हे कसं गॅझेटियर मधून काय देता येणार आहे, सातारा गॅझेटियरचा कसं संदर्भ घेता येणार आहे, त्याच्यावर त्यांचा अभ्यास आता जवळपास झालेला आहे, अंतिम टप्प्यामध्ये, त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी जरा संयम बाळगावा वगैरे वगैरे असं ते बरं आहे. म्हणजे हे सगळं असं चालू आहे. याच्यामध्ये कोण भरडलं जातंय म्हणजे आरक्षणाच्या मागण्या, ओबीसी संरक्षणाच्या दृष्टीने चाललं जाणारं आंदोलन, याला खतपाणी कोण घालतंय तर सगळ्याच पद्धतीचे, सगळ्याच पक्षातले सगळेच राजकारणी आपापल्या पद्धतीने घालत आहेत. त्याच्यामुळं जनसामान्य लोकांनी की आपण एकमेकाचा विद्वेष करायला नको हे कुठेतरी जाणलं पाहिजे आणि त्याच दृष्टीने विचार करून या सगळ्याच्या घडामोडी घडतात. आणि मग आता बीड बंद आहे, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती ढासळत चाललेली आहे, त्याची चिंता या मराठवाड्यातल्या तमाम जनतेला आहे आणि सरकारला सुद्धा चिंता आहे की जर या बाबाला आणखी काही त्रास झाला तर आपल्या विरुद्ध रोष तो ओढावेल, म्हणून ती एक वेगळी चिंता आहे. म्हणून आता हे पुढं काय काय होत राहणार आहे, कसं कसं होत राहणार आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कशा प्रकारे विधानसभेची निवडणूक होणार आहे हेच आता आपल्याला बघायचं. बाकी मग तिसरी आघाडी, चौथी आघाडी याविषयी आपण नंतर निश्चित बोलूच. तर माझी आपल्याला विनंती आहे की याच्यामध्ये काही मतं आपल्याला निश्चित पटली नसणार आहे तर तेही लिहा, जर काही पटले असतील तर तेही लिहा आणि आपलं अजून काही वेगळं मत असेल ते अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, बिनधास्तपणे लिहा. धन्यवाद.